नमस्कार. आता प्रियाच्या हातावर मेहंदी उठत नाही म्हणून प्रिया ही घर डोक्यावर घेते. आता प्रियाचं ते वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा अस्मिता म्हणते, काय गं तन्वी, म्हणजे तुझ्या हातावर जरासुद्धा मेहंदी उठली नाही म्हणजे तुझ्यावर अर्जुनचं अजिबातच प्रेम नाहीये. अस्मिता असं बोलताच प्रियाला खूपच राग येतो. प्रिया तिच्याकडे रागाने बघते. तेव्हा प्रिया म्हणते, अस्मिता तू गप्पा बस. अर्जुनचं नसलं तरी माझं अर्जुनवर खूप मनापासून जीवापाड प्रेम आहे. मग मेहंदी रंगायला पाहिजे होती, मेहंदी उठायला पाहिजे होती. तेव्हा अस्मिता म्हणते, अगं जर प्रेम असतं तर उठली असती. तुझ्या हातावर साधी एक अशी पिवळी रेषसुद्धा उठलेली नाहीये. आमच्या हातावरच्या मेहंद्या बघ कशा रंगल्या आहेत आणि तुझ्या हातावर मेहंदी रंगलेलीच नाहीये. याचा अर्थ तुझं अर्जुनवर आणि अर्जुनचं तुझ्यावर अजिबात प्रेमच नाहीये. ते ऐकून आता प्रियाला खूपच राग येतो. त्यानंतर अस्मिता म्हणते, तुला जर अर्जुनचं प्रेम मिळवायचं असेल ना तर तुला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. हं तन्वी, असा अर्जुन सहजासहजी काही तुझ्यावर प्रेम करणार नाही. मला वाटतंय हा मोठा अपशकुनच झाला. आता तुमचं लग्न तरी नीट होईल ना, की लग्नात देखील काही अपशकुन होईल? तुझं लग्न होईल ना गं अर्जुनशी? आता अर्जुनच्या नावाची मेहंदी तुझ्यावर हातावर उठली नाही तर लग्न तरी होईल ना? आता मात्र अस्मिताचं ते बोलणं ऐकून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया आधीच हातावर मेहंदी उठलेली नसते म्हणून चिडचिड करत असते. आता हे अस्मिताचं बोलणं ऐकून तिच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती धावत अस्मितावर जाते आणि तिचा गळाच दाबते. म्हणते, परत जर अशी बोललीस ना, लग्नाचा विषय काढलास ना तर याद राख, तुला इथेच मारेन. माझं आणि अर्जुनचं लग्न होणार म्हणजे होणार. आणि ती अस्मिताचा जोरात गळा दाबते. ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण प्रियाला पकडतात आणि सांगतात, सोड अगं सोड, तिला त्रास होतोय. अस्मिता ओरडत असते, सोड माझा गळा सोड. पण प्रिया काही सोडायला तयार नसते. तेव्हा कल्पनाला राग येतो. कल्पना प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला असं वागताना? अगं तिचा गळा काय दाबतेस? ती फक्त अशी सहज म्हणाली, तुझी मस्करी करत होती तर तू एवढी रिॲक्ट होतेस. लग्न झाल्यावर काय करणार आहेस तू? तेव्हा रविराज म्हणतो, अगं तन्वी तुला काय झालंय, तू अशी का वागतेस? मगाशी त्या मुलीवर राग काढलास, आता या अस्मितावर. काय झालंय काय तुला? अगं एवढी पॅनिक होऊ नकोस, काही होणार नाही. तुझं आणि अर्जुनचं लग्न होईल. आता ठरलं आहे ना लग्न, मग होणारच. तेव्हा प्रिया म्हणते, नाही, या अस्मिताला मध्ये मध्ये चोंबडीगिरी करायला कुणी सांगितली होती? या अस्मितालाच आता इथून हाकलून द्या, मला इथं चेहरासुद्धा बघायची इच्छा नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते की सगळ्याच तुझ्या मनमाने आम्ही खपवून घेणार नाही, सगळंच तुझं बोलणं आम्ही ऐकणार नाही. तू चैतन्याला इथून हाकलून द्या म्हणून आम्ही तू हकलून दिलंस, आम्ही काही बोललो नाही. आता अस्मिताला देखील हाकलून द्या म्हणतेस, ती या घरची मुलगी आहे, ती कुठेही जाणार नाही आणि तिच्या सख्या भावाचं लग्न आहे, ती का जाईल इथून? खरंच सांगते, जायचं असेल ना तर तू जा. खरंच आम्ही असं वाटतं आम्ही चूक करत आहोत तुझं आणि अर्जुनचं लग्न लावून. ती सायली बरी होती, सायलीने कधी अशी वागलीच नाही, सायलीने कधीच कोणाचा अपमान केला नाही. या अस्मिताने तिचा किती अपमान केला आहे, तिला किती त्रास दिला तरी त्या बिचाऱ्या सायलीने कधी हिचा अपमान केला नाही, मुळात कोणाचाच केला नाही. आणि तू अशी का वागते आहेस?
लग्नाआधी विचार कर, जर तू लग्न झाल्यावर अशी वागलीस ना तर आम्ही हे खपवून घेणार नाही. आता प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया रागाने तिथून निघून जाते. तेव्हा रविराज सगळ्यांना म्हणतो, प्रियाच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, भाऊजी तुम्ही कशाला माफी मागताय, जिने मागायची माफी ती तर निघून गेली. तर आता रविराजला मोठं टेन्शन आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.